गजाली 600 कोण गरीब
ए बत्तीची का रे?
राष्ट्रवेशीपासून निर्विघ्न कटाक्ष टाकले. निर्विघ्न नजरेनं चौबाजूला पाहूही लागले.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचा 8:30 वाजले असतील आणि आज आमच्या गावात दहीकलो पण हा आणि आम्ही इला इकडे असलल्या तिला, कारण भजन आमच्या इकडे पूजा लग्न आला, त्यामुळे पूजा ठेवल्या ना त्यांना, त्यामुळे आमचा भजन आणला ना इकडे. तर आमचा भजन बसला वाटता, आम्ही पाटणा येला टू व्हीलरने. तर हे बघा मंडप सजल्या दारी आणि आमचा दहीकाला पण आहे. बघूया भजन पण दाखवूया मस्त की आणि दहीकाला पण. चला तर आमची मंडळी बघा बसली आहे भजनाक. आमका काय लेट नाही आला, टायमार इला आम्ही. आणि आहे ना आम्ही भजन करून आता दैकलाक जाणार आमच्या मंदिरात. तर इकडे जरा भजन करूया आता, नामस्मरण अजून लावतच सामानच.
तर इकडे आमच्या वाडीतल्या अजाची बुडी मामा हे पूजा <laughs> पहिलो. आणि या मकर बघता असता स्वतः मालक यांना केल्यान स्वतः मी केलेला लाईटिंग बिटिंग सगळा. आणि आमच्याकडे आज दहीकलो आणि आज इकडे लग्नानिमित्त पूजा ठेवल्यानी, त्यामुळे इकडे भजन आमचा होता. तर आता आमचा भजन झाला, जरासं पूजेचं जेवताव आणि दहीकलाक जातो. चला तर भजनासून आम्ही इकडे आता असले असून आमच्या गावाकडे इला, म्हणजे आमचं दहीकलो आज. हे बघा स्क्वॉड आहे आमचा इला, साहिल पण आता दिला. आणि बऱ्यापैकी गर्दी आहे इकडे, दुकानं पण लागली आहेत इकडे, भेलपुरी लागला, परत इकडे आईस्क्रीम, इकडे हॉटेल हा, इकडे बारक्या पोरांका उडी मारूक लावल्याने. आणि दशावतार नाटक पण हा, गोरे दशावतार. आता 10-11 वाजतीत, तर बघू दो. तर बऱ्यापैकी इकडे दहीकाल्याक आमच्या गर्दी जमा झाली हा. आणि दहीकाल्याक आमच्या असं मेन काय नाही, मेन म्हणजे आमच्या दशावतार नाटक हा, गोरे दशावतार नाट्य मंडळ. आणि बऱ्यापैकी माणसं जमली आहेत, स्टेज पण तयार झाला. आणि दहीकाल्याक मेन काय हा तर संकासूर येतलो ता मेन हा. आणि इकडे नाटकी पण रंगतात आतमध्ये देवळातच, पण अजून तेवढे रंगले नाहीत जेवढे आपल्या बघूक हवे तेवढे, पण नंतर दाखवीन. आणि इकडे बारक्या पोरांसाठी पण भरपूर काय काय हा. जत्रेत ह्याच असता. आणि ह्या ठिकाणी आमचा शिमगो उत्सव मोठा होता. तर बघूया थोड्या वेळान, चला. कारण माणसा पण नाटक बघूक बसली आहे जागा अडूक. आणि दशावतार म्हटल्यानंतर कोकणात तर तुमका माहीत असतात काय असतात यावर. तर ह्या बघा लहान मुलांसाठी आम्ही कधी गेलो ना ह्याच्यात, आणि ह्यांका बऱ्यापैकी चान्स भेटता. हे मेला हवा काढला ती पोरांच्या जीवाची मजा करतो तिकडे, वर जातात खाली येतात. आणि इकडे जम्पिंग उडी मारूसाठी आहे इकडे. हो काय घेता अशा का?
आपला सिटी सिटी काय म्हणतात त्याला?
सिटी सिटी आहे, दोन दोन सिटी आहे. गाडीत बसलं नाही रे आता, बस गेली का बस अरे बस काय नाही.
तर आता म्हणा गेला असतं खऱ्या अर्थान दहीकोलो चालू झालो इकडलो. आणि हे बघू शकतात प्रेक्षक किती आहेत ते, हे खास दशावतार बघूसाठी इलेले आहेत. कारण कोकणात प्रत्येक ठिकाणी दशावतार ह्यो प्रत्येकाक आवडत असता आणि ते बघूसाठी हे बघा लहान पोरां टोरांपासून बायकांपासून सगळेजण दशावतार नाटक बघूसाठी थांबली आहेत. आणि आता तर काय चालू झाला नाही, चालू झाला म्हणजे दहीकाल्यात ना संकासुराचा मेन असता, तर ता त्यांचा चालू हा, म्हणजे नाही म्हटलं तरी अर्धा तास चालू असताला या, त्याच्यानंतर मेन दशावतार चालू असताला. तर बघ भारी वाटतं इकडे हा, बघूया. आणि हे बघा आजच्या दहीकाल्याचं मेन पार्ट संकासूर, ऐका.
साशेचे गजाली सुने, सुनेचे गजाली साशे, कोण गरीब
ए बत्तीची गाडी
गावात भय गावकणात,
अरे गावापुरता,
देवळात भय देवात,
देवापुरता.
का माहिती
आता तुला काय काय माहिती आहे ते मला समजणार कसं?
तर आता नाटक सुरू झाला, संकासुराचा आणि संपला. आणि इकडे ए हॅपी बर्थडे, आज बर्थडे 12 वाजले ना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you.
Special gift तुझ्यासाठी हा बघ.
मी ठेवलं होता, मीच प्रोग्राम ठेवला माझा बर्थडे निमित्त प्रोग्राम ठेवला, नाटक बघा ना, बर्थडे निमित्त ठेवलं बर्थडे.
गोरे नाटकाने बर्थडे निमित्त, आज बर्थडे निमित्त नाटक अरे.
धन्यवाद.
तर मित्रांनो ह्यो आमच्या चव्हाट्या मंदिरचो गेट. आता फक्त आतुरता ती शिमग्या सणाची. मुंबईकर खास आणि बर्थडे बॉय स्पेशल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Okay. तर आता जर आम्ही इकडे या बघा संसार
टोपी येत माझा 10 10 रुपये, 10 10 रुपये.
<laughs> 10 रुपये. तर आम्ही खाली कशा आता आता विठ्ठल मंदिराकडे तर केक आणलेला छोटंसं, तो कटिंग करतो कारण मगाशी बोललोय विवेकचा बड्डे आज 29 तारीखला दहीकाला दिवशी. चला जाऊया खाली. तर इकडे बर्थडे सेलिब्रेशन स्टार्ट झाला. 2 केक नाही. तर मित्रांनो परत एकदा पोचलो आम्ही चव्हाट्याच्या ठिकाणी. नाटक चालू झाला आता, आम्ही नाटक जरा बघता. बऱ्यापैकी गर्दी आहे, 12:30 होऊन गेलेत. आणि हेंका नाटक बघूची लय आवसा, हेका खास करून ह्यो नुसतो नाटक बघूक नुसतो रे ह्या करता.
आबाचो मित्र
काय जवला काय तर या ह्याच्यात ना आतमध्ये बारक्या पोरांका परमिशन, आपण ह्यानाकडे सिटिंग लावले ना आतमध्ये. एक बारको बरो मोठो पोरगो गेलो हा.
ये बरा ये
बाहेर येलो, फुकट एंट्री मारले ना आतमध्ये. आणि कोण नाव किच्चू का जातो जातो प्रतीक तू जातो. मी काय सांगा, तू सांग, तुका जाऊचा. आता एका आणल्याने आतमध्ये जाऊ जाते. अमऱ्या अमऱ्या जात का ए
एवढी चांगली ऑफर भेटता जाऊ
आपण केवढं हा
टेकात खाली.
हा? खाली ये.
राष्ट्रवेशीपासून निर्लिप्त करण्याचे काय केले? निर्मित्या नजरेनं तो बाजूला पाहावी लागली.
तर नाटक तर चालू झाला आणि पब्लिक बघा अजून हल्ली नाही, म्हणजे या खासियत आहे दशावताराची कोकणातल्या, पण पब्लिक हलत नाही. तर शेवटपर्यंत असंच असतं पब्लिक, कारण प्रत्येकाक आवड आहे दशावताराची, खास करून आवड आहे कोकणी माणसाक. कोकणातली परंपरा अजूनही जपली जाते आणि पुढे पण जपली जात होय ना.
होय होय, कोकण दशावतार कला म्हणजे एक नंबर कला असा, भारी वाटता.
मग भारी वाटतं. आणि अजूनही पब्लिक थांबली हा.
आता आमका उद्या कामाक जावचा, तरी पण आम्ही अजूनपर्यंत हय आसा. आता वाजले किती, 12:30 झाले वाटतं, 12:45 झालो.
होय, कोण एक झालो ना.
थोडा वेळ अजून आम्ही असतलो हय.
बघूया, तुम्ही पण आस्वाद घ्या
आणि आम्ही पण घेत आहोत,
दशावतारी नाटकाचा.
पण माका आतुरता आता ती फक्त लढाईची, ती कधी होता ती फक्त. आणि स्त्री पार्ट जो केला ना ते आमच्याच गावचे प्रशांत मिस्त्री, म्हणजे तुम्ही बघितलं अशात बरं मोठे मोठे नाटकात काम केले आहे त्यांनी. चल नाटक बघूया. तर मित्रांनो नाटक तर सुरू आहे आणि दशावतारांची पडद्यामागची धडपड म्हणजे जे रंगकाम करतात ना तिकडे आम्ही इला देवळात आमच्या मंदिराकडे शिगमोत्सव मोठो जोरात होता आणि इकडे कलाकार रंगलेत. तर मित्रांनो असं होतो आजच्या आमच्या गावातल्या दहीकाल्याचा व्हिडिओ, थोडं थोडं बनवलेलो. तर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. 1:30 वाजलो, आज झोप पण येतं.